नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहूयात.
सांभाळीता आलिया आघात निवारया, योगक्षेम त्यांचा जाणे जड भारी धरनिया.
अयोध्या श्रीराम मंदिर स्थापना दिवस निमित्त सुर्ली, तालुका कराड येथे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळसाहेब यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक कार्यक्रम पार पडला. यावेळी कराड तालुक्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी श्रीराम वारकरी शिक्षण संस्था आरेवाडी येथील बालवारकऱ्यांनी श्रीराम नामाचा जयघोष केला.
हे भारत बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा, भारत बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा. जय जय श्री राम.
यावेळेस वारकरी कीर्तनकार हरिभक्तपरायण गुरुवर्य सोनाली दिदी करपे, श्री क्षेत्र सद्गुरू कल्याण स्वामी संस्था चकलंबा यांचे सुश्राव्य कीर्तन पार पडले.
खऱ्या अर्थानं एक राजकीय, आध्यात्मिक, सामाजिक स्वरूप म्हणायला हरकत नाही असे आदरणीय सर्व परिचित असणारे आमचे श्रीमान रामकृष्ण भाऊ श्रीमंतजी वेताळ साहेब, भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश. तर भाऊंनी मागच्या वर्षापासनं, मागच्या वर्षी 22 जानेवारी 2024ला राम मंदिरामध्ये भगवान रामरायाचा मूर्ती विग्रह साकारला. त्या निमित्तानं भाऊनं 3 दिवसाचा रामकथेचा कार्यक्रम याच पवित्र प्रांगणामध्ये घडवून आणला होता.